नमस्कार, मी माधुरी, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत आहे. इथे पहा, मागच्या पावसाळ्यामध्ये ही पपई मी बियांपासून लावलेली होती आणि आता बघा ह्या पावसाळ्यामध्ये मस्त पपईसुद्धा लागलेले आहेत आणि आज पपई खाण्यासाठी तयारसुद्धा झालेले आहेत. म्हणून तुम्हीसुद्धा ह्या पावसाळ्यामध्ये नक्की पपई लावा बियांपासून आणि मस्त अशी आपल्याला घरच्या घरी ऑर्गॅनिक पद्धतीने खायला भेटेल पपई. म्हणून नक्की लावा तुमच्या बागेमध्ये पपई, जागा असेल तर. पपई तोडताना अलगद गोल फिरवायची म्हणजे ती लगेच तुटते. आणि बघा पपईसुद्धा तोडून झालेली आहे. दिसायला तर खूप छान आहे. आता चव बघायला लागेल कशी लागते. आणि ही दुसरी पपई आहे, ही सुद्धा मी तोडून घेते. ही थोडीशी कच्ची आहे, पण गार्डनमध्ये भरपूर फळमाशा आलेले आहेत आणि जर जास्त झाडावरच पिकायला ठेवली तर फळमाशा पूर्ण खराब करून टाकतील. आणि माझी बोरंसुद्धा भरपूर खराब करून टाकली फळमाशांनी. आणि फळमाशा जाण्यासाठी जर तुमच्याकडे घरगुती उपाय असतील तर मला कमेंटमध्ये सांगा, म्हणजे मी करून बघेन, कारण भरपूरच फळमाशा आलेल्या आहेत. पपई बघा किती छान दिसते. तुम्ही सुद्धा नक्की लावा तुमच्या बागेमध्ये. आणि हा बघा रत्नाचा आंबा आहे, तुम्हाला दाखवायचा राहिलेला मागच्या वेळेस. आणि हा आता मी तोडते, कारण याला सुद्धा फळमाशांनी बघा कसं करून ठेवलेलं आहे. हा आंबा मी कच्चाच तोडून घेतलेला आहे आणि बघा आता मी साल काढलेला आहे. पिकलेला दिसतो पण हा कच्चाच आहे. आणि आता याची चटणी मी बनवणार आहे. जर झाडावर पिकण्यासाठी ठेवला असता तर फळमाशांनी त्याचं साल पूर्ण खराब केलेलं होतं आणि हा पिकला पण नसता, पूर्ण खराब झाला असता आतमध्ये आणि खायला सुद्धा भेटला नसता. म्हणून मी कच्चाच इथे तोडलेला आहे आणि याची चटणी मस्त लागेल म्हणून आता याची चटणी बनवणार आहे. आणि इथे पहा कारली आहेत. कारली सुद्धा मी माझ्या बागेमध्ये मस्त लावलेले आहेत आणि मस्त लागतात आम्हाला, घरीच खायला भेटतात. जर तुमच्या भाज्या वगैरे लावायच्या असतील तर आत्ताच लावा. जर तुम्ही आत्ता लावले तर छान असे बिया उगवून येतील सर्व, आणि लेट झाले तर उगवणार नाहीत, कारण नंतर भरपूर पाऊस पडेल आणि नंतर पावसाने बिया कुजून जातील. म्हणून तुम्ही आत्ता थोडा पाऊस कमी आहे त्याच्यामुळे आत्ताच लावून घ्या भाज्या लावायच्या असतील तर. आणि तुम्हाला जर कारली खायला आवडत असेल तर तुम्ही ह्या पावसाळ्यात नक्की लावून पहा कारली. दोन तीन बिया लावल्या तरीसुद्धा आपल्याला दोन तीन महिने खाण्यासाठी आरामात भेटतील. आणि कारलीला जास्त कीडसुद्धा लागत नाही आणि काळजीसुद्धा खूप घ्यायला लागत नाही. आणि महिन्यातून एकदा जरी खत दिलं तरीसुद्धा आपल्याला मस्त दोन तीन महिने तर आरामात कारली खायला भेटेल. म्हणून नक्की ह्या पावसाळ्यामध्ये तुम्ही कारली लावून पहा तुमच्या घरी. आणि आता मी सर्व कारली तोडून घेते. आणि आता जरा थोडीशी कमी आहे कारली, कारण मध्ये पाऊस झाला त्याच्यामुळे फुलं पूर्ण गळून गेलेली.
आणि आता पाऊस पडला त्याच्यामुळे कारलीचे वेल भरपूर पसरलेले आहेत. आता नेटसुद्धा कमी पडायला लागलेले आहेत. एवढी छान अशी कारलीची वाढ झालेली आहे. आणि आता सर्व मी डब्बल त्याच्यावरून टाकून दिलेले आहेत वेल. आणि असे छान छान मस्त कारली मला आज भेटलेले आहेत. बघा आता मी सर्व कारली तोडून घेतलेले आहे आणि आज मला एवढी कारली भेटलेली आहे. तुम्हाला जर कारली लावायची असेल तर ही सुद्धा कारली तुम्ही लावून पहा, खूप कडूसुद्धा नाही आणि खायला खूप छान आहे. म्हणून नक्की ही तुम्ही लावून पहा तुमच्या बागेमध्ये कारली. आणि आता मी मिरच्या तोडते आणि सर्व मिरच्या मी माझ्या बागेमधून काढून टाकलेल्या आहेत. फक्त ही एकच मिरची राहिलेली आहे आणि त्याला मिरच्या लागल्या होत्या म्हणून मी तशीच ठेवलेली आहे. आणि आता बघा छोट्या छोट्याच आहेत मिरच्या, पण आता मी त्या सर्व तोडून घेते आणि नंतर ही ही पण मिरची काढून टाकणार आहे, कारण बघा पूर्ण खराब झालेली आहेत पानं त्याची. आणि माठ बघा किती उगवलेला आहे. ज्यावेळेस मी ग्रोबॅग खाली केलेल्या होत्या तेव्हा मी तुम्हाला सांगत होती की इथे सगळीकडेच आता माठ उगवेल, कारण बिया खाली पडलेल्या होत्या. आणि आता बघा पूर्ण घनदाट असं झालेलं आहे. सर्वच ग्रोबॅगमध्ये माठ उगवलेला आहे आणि दिसायला खूप छान दिसतं, मस्त कोवळं कोवळं. आणि इथे पहा वाल सुद्धा आपण लावलेले होते, ते मस्त वाढ झालेली आहे त्याची. आणि इथे बघा भेंडी सुद्धा लावलेली होती, ती सुद्धा आता मोठी झालेली आहे. आणि बघा कारली सुद्धा इकडे लागायला सुरुवात झालेली आहे. आणि आजचं वातावरण बघा कसं आहे, ढगाळ आहे पूर्ण आणि थोडा थोडा पाऊस सुद्धा पडतोय. आणि आता हे मस्त माठ मी तोडून घेणार आहे. आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा.